ते जे काही रजिस्ट्रेशन होतं ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ते रजिस्टर ऑफिसला काय तिथं सादर केलं, मला एवढीच माहिती मिळाली, हे सगळं रद्द करण्यात आलेलं आहे. आता त्याच्याबद्दलचं काय कागदपत्र दिली, कारण मी त्यांना तर इथं येऊन आतापर्यंत आम्ही सगळेजण तो आढावा घेत होतो, परंतु मला एवढी न्यूज कळालेली आहे की तिथं नोंदणी कार्यालयामध्ये जाऊन हे सगळं झालेले डॉक्युमेंट्स रद्द करण्याच्या संदर्भामध्ये ॲफिडेव्हिट का काहीतरी. अरे ऐका ना, एक मिनिट. अरे ऐक ना, ही अरे बाबा, ही जमीन ही सरकारी जमीन आहे, सरकारी जमिनीचा व्यवहारच होऊ शकत नाही.
अरे एक माणूस.
ही पूर्वीची महारवतनाची जमीन आहे. या अशा अनेक गोष्टी पुढे आलेल्या आहेत. त्याच्याबद्दलच एसीएस रेव्हेन्यू आणि त्यांची टीम ही चौकशी करणार आहे. मग असं असताना इथं रजिस्ट्रेशन झालं कसं, कुणी केलं, कोण त्याला जबाबदार आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्या ठिकाणी होतील. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं तीन लोकांच्यावर एफ I R मध्ये नावं टाकली गेलेली आहेत, त्यांची पण चौकशी केली जाईल. काही जणांनी विचारलं की बाबा त्या कंपनीमध्ये पार्थ पवार असताना त्यांना कसं काय त्यांचं नाव टाकलं गेलं नाही, तर मला मला माहिती अशी मिळाली की रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रकांत दादा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं की जे ऑफिसला आलेले होते त्या ऑफिसला येऊन ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावर एफ I R दाखल केलेला आहे.